नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तयार करणार आहोत कोल्हापुरी भडंग, तेही खूप झटपट तयार होणार आहे. चला तर मग साहित्य बघूया.
मुरमुऱ्याचा चिवडा तयार करायचा आहे आपल्याला. चला तर मग आपण साहित्य बघूया. इथे मी एक छोटी वाटी डाळ घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, जिरे पावडर 1 चमचा, शेंगदाणे 1 वाटी, धने पावडर 1 चमचा आणि मी इथे काळा मसाला घेतलेला आहे. आणि यानंतर इथे लाल तिखट घेतलेला आहे कलरसाठी, घरीच तयार केलेला आहे, हळद आणि महत्वाचं म्हणजे यात आपण कांदा घालणार आहोत. इथे मी उभा चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता भरपूर घालायचा आहे, वाटीभर घेतलेला आहे मी. आणि यानंतर मी इथे लसूण पण भरपूर घालायचा आहे आणि लसूण मुख्य म्हणजे तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा हे असा लसूण मी हा उभा चिरून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या भडंगला खूप टेस्ट चांगली येते व स्वाद पण लसणाचा चांगला येतो. त्यामुळे तुम्ही लसूण चिरून किंवा ठेचून घालू शकता. आणि इथे मी हिंग घेतलेला आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही अर्धा चमचा चवीनुसार साखर घालू शकता. मला तिखटच हवे त्यामुळे मी हे एवढं तिखट करणार आहे आणि एवढं साहित्य आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चुरमुरे घेतलेले आहेत कोल्हापुरी. साहित्य आपलं बघून झालेलं आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी अशी जाड कढई घेतलेली आहे, जेणेकरून आपले भडंग खमंग होतात. कढई नेहमी जाडबुडाची घ्यायची आहे. आता यामध्ये मी अर्धा किलो चुरमुरे घेणार आहे. आता हे चुरमुरे मी गॅसवरती एक 5 मिनिट चांगले परतून घेणार आहे. त्यातलं मॉइश्चरायझर निघून जाईल व चांगले कुरकुरीत होतील. सगळ्यात आधी आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. गरम कढईमध्ये मिक्स केल्यानंतर हे चांगला खुसखुशीत होतात. व आता गणेश चतुर्थी आली आहे, अनंत चतुर्दशीला सुद्धा हा चुरमुऱ्याचा भडंगचा प्रसाद म्हणून तुम्ही करू शकता. अतिशय चविष्ट व मस्त लागतो खायला.
हे बघा, हे असे मी 5 मिनिटं चांगले परतून घेतलेले आहेत, चांगले कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, हाताने हे चांगले असे तुटतायत आणि वाजतायत, त्यामुळे हा चिवडा असा खुसखुशीत होतो अशा पद्धतीने परतून घेतल्यामुळे. ही महत्वाची टीप आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अशाच छान आणि महत्वाच्या टिप्स मी सांगणार आहे जेणेकरून त्या तुम्हाला उपयोगी पडतील. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला कुठल्या रेसिपी बघायला आवडतील तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. आता हे बघा, 5 मिनिटं मी असे हे चुरमुरे परतून घेतलेले आहेत आणि छान खुसखुशीत झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत मोठ्या, म्हणजे हे थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे आहेत. यानंतर आपण कढईमध्ये तेल घेणार आहोत, एक मोठा चमचा. ह्या रेसिपीला तेल खूप कमी लागतं आणि आता इथे कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. 1 2 3 मिनिटं तेल गरम होतंय तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. आता इथे तेल गरम झालेलं आहे. मी सर्वप्रथम कांदा इथे परतून घेत आहे. कांदा चांगला कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण काढून घेऊया, तो चुरमुऱ्यामध्येच काढून घ्यायचा आहे, म्हणजे जास्तीचं तेल पण निघून जाईल आणि खूप कमी तेलामध्ये हा चिवडा आपला तयार होतो. आता घालायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणे 1 2 3 मिनिटं चांगले तळून घ्यायचे आहेत, चांगले कुरकुरीत होऊ द्यायचे. आणि बघा असे फुटायला पण लागलेले आहेत, तडतड वाजतायत. शेंगदाण्यामुळे कुरकुरीतपणा चांगला येतो चिवड्याला. 1 2 3 मिनिटं चांगले तळून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता हे आपण चुरमुऱ्यामध्येच काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्तीचं तेल पण चुरमुऱ्यालाच लागेल अशा पद्धतीने घ्यायचं आहे.
हे बघा, हे सर्व मी चुरमुऱ्यामध्ये काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. आता यानंतर मी घालणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आहे, सगळं त्यातलं मॉइश्चरायझर निघून गेलं पाहिजे. असा चांगला कुरकुरीत करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला चिवडा मऊ पडत नाही. ही एक महत्वाची टिप्स आहे. एकदम चांगला कुरकुरीत होऊ द्यायचा, 1-2-3 मिनिटं असाच परतून घ्यायचा आहे. हे बघा, कढीपत्ता असा छान परतून झालेला आहे आणि त्याचा वास पण खूप छान येतोय आणि कलरही बदललेला नाहीये. अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि आपण आता हे पण चिवड्यामध्ये काढून घेऊया. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कशा वाटतायत रेसिपी तुम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. सर्व मी हे काढून घेत आहे. महत्वाच्या टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे सर्व काढून घेणार आहोत, घेतले आपण. आता यानंतर आपण यामध्ये लसूण घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण भरपूर घालायचा आहे, त्यामुळे चिवड्याला अप्रतिम चव लागते. आणि लसणाचा वास बघा खूप मस्त येतोय आणि चवीला तर खूपच उत्तम लागतो, त्यामुळे तुम्ही लसूण भरपूर घाला. ही एक महत्वाची टीप आहे. भडंग करताना नेहमी लसणाचा वापर जास्त करायचा आहे. आणि चौथी महत्वाची टीप म्हणजे आपण यामध्ये कांदा घातलेला आहे, त्यामुळे हा चिवडा अगदी कुरकुरीत आणि वेगळ्या चवीचा लागणार आहे. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा आणि कसा झाला तुमचा ही चिवडा कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. एक 3-4 मिनिटं मी चांगला हा लसूण खमंग असा परतून घेत आहे. कशा वाटतात रेसिपी तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अजूनही तुम्हाला काही वेगळ्या रेसिपी बघायच्या असेल तरी तुम्ही सुचवू शकता.
लसूण असा चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, कलर असा बदललेला आहे. अजून 1-2 मिनिट आपण चांगला याला खरपूस परतून घेऊया. लसणाची चव अप्रतिम लागते आणि चवीलाही उत्तम लागतो आणि हा मुख्य म्हणजे खूप कमी तेलामध्ये तयार होतो आणि हा 2-3 महिने आरामात टिकतो. लसूण मात्र चांगला परतून घ्यायचा आहे. एक 3-4 मिनिटं चांगला लागतात लसूण परतायला. आणि तुम्ही जर हा ठेचून घातला तर त्याची चव अजूनच मस्त लागते, एकदम कुरकुरीत असा हा लसूण चिवड्यामध्ये तयार करून घालायचा आहे. बघू शकता कलर असा बदललेला आहे आणि लसणाचा वास तर खूप अप्रतिम येतोय आणि कढीपत्ता लसूण यामुळे चिवड्याची टेस्ट खूपच सुंदर लागते. आता हे परतून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने लसूण आपला परतून झालेला आहे. लसूण आपला परतून झालेला आहे. गॅस आता आपण बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपण फोडणी घालणार आहोत. म्हणजे आपली फोडणी ही महत्वाची टीप की फोडणी घालताना गॅस बंद करायचा आणि गरम तेलामध्येच आपण हे सर्व मसाले आपण परतून घ्यायचे आहेत. आता हे बघा, कढई गरम आहे, त्या गरम ह्याच्यावरतीच हा लसूण अजूनही परतला जातोय आणि गॅसही आपण बंद केलेला आहे, कारण कढई भरपूर तेल गरम आहे. आता काय करायचंय याच्यानंतर आता आपण यामध्ये घालायचं आहे हे बघा, जिरे पावडर, धने पावडर आणि हा काळा मसाला आहे तो घालायचा आहे. अर्धा चमचा घातलेला आहे आणि तुम्हाला तिखट किती हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही तिखट घालू शकता. मी इथं पाव चमचा तिखट घातलेला आहे आणि हे डाळव आणि ह्यानंतर हळद घालायची आहे आणि हे सर्व परतून घ्यायचं आहे एक 3-4 मिनिटं चांगलं. हे अशा पद्धतीने गरम कढईमध्ये हे चांगलं मिक्स होतं आणि मसालाही खमंग परतला जातो. आणि मुख्य म्हणजे महत्वाची टीप म्हणजे गॅस बंद करून हा मसाला परतल्यामुळे करपत पण नाही आणि कलरही जसा पाहिजे आपल्याला तसाच चांगला राहतो मसाल्यांचा. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा.
1-2 मिनिटं हे मी असंच परतून घेत आहे, म्हणजे आपले डाळवं पण तेलासोबत व ह्या मसाल्यासोबत चांगले परतले जातात. डाळ हे भाजलेलेच असतं, त्यामुळे परतायला जास्त वेळ लागत नाही, लगेच कुरकुरीत होऊन जातात. आणि यानंतर आता आपण हे चिवड्यामध्ये घालून घेऊयात. हे आता आपण असं घालून घेऊयात. परातीत घेतल्यामुळे आपल्याला मिक्स करायला मोठ्या परातीत घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं मिक्स करता येतं. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्व मसाला असा हाताने असं चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे हा मसाला लागतो. आणि कढीपत्ता बघा किती कुरकुरीत झालेला आहे, हे बघा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. असं मी हाताने हाताने चोळून घेतलं की सर्व चुरमुऱ्याला मसाला लागतो. आणि एक असं हे 3-4 मिनिटं हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचा आणि लसणाचा खूपच अप्रतिम वास येतोय. आणि यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पिठी साखर घालू शकता चवीसाठी, पण हा असा सुद्धा खायला एकदम अप्रतिमच लागतो. चहा बरोबर किंवा संध्याकाळच्या वेळी तुम्हाला जर काही तोंडात टाकायला हवं असेल तर हा चिवडा अतिशय उत्तम पर्याय आहे. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. असं हातावर हे बघा चोळून घ्यायचं आहे, किती कुरकुरीत झालेला आहे. आणि मोठ्या भांड्यात घेतल्यामुळे, परातीत घेतल्यामुळे मिक्स करायलाही सोपं जातं व चांगल्या पद्धतीने मिक्स करता येतं. त्यामुळे नेहमी मिक्स करताना परात घ्यायची किंवा मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे आपलं मिक्सिंग चांगलं होतं. ही महत्वाची टीप आहे.
मध्ये टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
पुन्हा एकदा कढईमध्ये टाकून मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे, म्हणजे सर्व मसाला या चुरमुऱ्याला लागलेला आहे, बघू शकता. आणि तयार झाला आपला खमंग असा कुरकुरीत भडंग.
आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे मला. झालाय आपला हा कोल्हापुरी भडंग चिवडा, तेही कमी साहित्यात झटपट. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की
कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. किती झटपट आणि कमी साहित्यामध्ये आपला हा चिवडा तयार होतो, त्यामध्ये महत्त्वाच्या टिप्स पण सांगितल्या आहेत. आवडला का तुम्हाला व्हिडिओ? आणि तुम्हालाही कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.